भगवान शंकर हे वैरागी असल्याने प्रामुख्यानं शिवमंदिर हे गावापासून दूर असलेली दिसतात. असंच एक नगर जिल्ह्यातील वृद्धेश्वर मंदिर निसर्ग सौंदर्य असलेल्या गर्भगिरी डोंगराच्या कुशीत आहे. राज्यभरातून या ठिकाणी भाविक वर्षभर येतात. श्रावण महिन्यात या मंदिरात विशेष गर्दी असते. हे मंदिर अतिशय पुरातन असून नवनाथ या ग्रंथामध्ये या मंदिराचा उल्लेख आहे. या ठिकाणी नाथांनी यज्ञ केला आणि या यज्ञाला भेट देण्यासाठी भगवान शिव आणि पार्वती यांनी वृद्ध अवतार घेऊन आले. त्याबरोबरच प्रत्येक शिवरात्रीला या शिवलिंगाची वाढ होते, म्हणून या शिवमंदिराला वृद्धेश्वर असं म्हणतात अशी आख्यायिका आहे. गावापासून दूर आणि डोंगराच्या कुशीत असलेल्या या मंदिरात दूरवरून भाविक येतात. इथे आल्यावर संकटाचं निवारण होऊन चेतना मिळत असल्याचं भक्त सांगतात. श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी या ठिकाणी यात्रा भरते. यासाठी राज्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असून या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जात असल्याची माहिती देवस्थानचे अध्यक्ष मुरलीधर पालवे यांनी सांगितलंय.
वारकरी संप्रदायाची परंपरा भगवान शंकरापासून सुरू झाली. हे नाथांचं आद्यपीठ आहे. त्या ठिकाणी श्रावण मासात 5 चारी सोमवारी भरपूर गर्दी असते. भाविक जण दर्शनाला येतात. हे स्वयंभूपिंड आहे. दर महाशिवरात्री लिंग वाढतंय, वृद्धांगत होतो, म्हणून या देवाला वृद्धेश्वर म्हणतात. भगवान शंकर म्हाताऱ्याच्या रूपात यज्ञाला आले त्यावेळेस म्हातारदेव बाबा असं म्हणतात. श्रावण मासात भरपूर कमीत कमी 2 ते 3 लाख लोक तिसऱ्या सोमवारी यात्रेनिमित्त दर्शनाला येतात.
या ठिकाणी प्रत्येक श्रावणी सोमवार लाखो भाविक हे वृद्धेश्वरी देवस्थान लाखो भाविकाचं श्रद्धास्थान असल्यामुळे या ठिकाणी लाखाने भाविक दर दर सोमवारी आणि श्रावण महिना पूर्णपणे पार पडत असताना येतात. या ठिकाणी भगवान शंकर आदिनाथाच्या स्वरूपात मूर्ती असल्या, स्वयंभू असल्यामुळं प्रत्येक शिवरात्रीला गव्हाच्या किंवा तांदळाची इतकी पिंड वाढत असते. हे श्रद्धास्थान नवनाथातील 23व्या अध्यायामध्ये सर्व वर्णन केलेलं आहे. या ठिकाणी प्रचंड भाविकाचा ओघ वाढलेला आहे. भाविकांना सुविधा देण्यासाठी विश्वस्त कमिटी ट्रस्ट योग्य ते सुविधा पुरवण्याचा विचार करीत आहे.